भाजी कट्ट्या सुकोडीक भेटायची नाही, अशा प्रकारे ही मुलं विकतायत. त्याबद्दल मुलांचे धन्यवाद आणि तुमचे पण आभार.
ओके, एक मिनिट. आपण आलोय रामेश्वर माध्यमिक विद्यालय तळगाव या शाळेच्या पटांगणावर. विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून एक गावठी बाजार भरवला आहे आणि या गावठी बाजाराची आपण थोडीशी ओळख करून घेऊया. त्यांचे शिक्षक आहेत तिथे, शिक्षकांना विचारूया. मॅडम बोला, गावठी बाजाराविषयी थोडंसं काहीतरी सांगा, कशाबद्दल भरवलं आहे किंवा दररोज भरवणार काय?
श्री रामेश्वर प्राथमिक शिक्षण शाळा आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आमच्या प्राथमिक विभागातील मुलांनी गावठी बाजार भरवलेला आहे. या बाजारात म्हणजे गावातल्या उपलब्ध वस्तू, घरात शेतामध्ये पिकवलेल्या भाज्या अशा प्रकारे वस्तू विकायला ठेवलेल्या आहे आणि त्या विक्रीतून मिळणारा आनंद हा विद्यार्थ्यांना उपभोगता येतोय. वस्तू विकत असताना जी पैशाची देवाणघेवाण विद्यार्थी कशा प्रकारे करतात हे आपल्याला या गावठी बाजारातून पाहायला मिळत आहे.
ओके. हा बाजार दररोज आठवड्याला भरला जाणार आहे की फक्त ह्याच्या पुरता फक्त?
नाही, या उपक्रमाअंतर्गत आजच्या दिवशी हा गावठी बाजार भरवण्यात आलेला आहे.
आजच्या दिवशीच, नंतर नाही? हो.
चला.
होय तर. कशी रे पेंडी? पेंडी कशी?
20 रुपये.
हा, 20 रुपये?
20 रुपये.
कमी नाही?
10 रुपये मग.
तू काय विकतो? काय काय हा?
किती पैसे कमवले? 20 20 नको सांगू, डायरेक्ट सांग.
वाली आणि काय?
ऋणी.
180.
पैसे किती तुझ्या डब्यात? पैसे बघ खाली पडतायत.
भाजी हवी?
कसली आधी? कशी हा?
10 रुपये.
10 रुपये वाटो. आणि काय ठेवलं?
आणि लाल भाजी, शेवाळा, पिशवी.
शेवाळा कळत? शाळा शाळा पिशवी पण हा?
पिशवी 25, 25 ला एक.
अच्छा. आणि ते खाली काय आता?
कणगे.
हा, कणगे.
आणि लाडू आवळे वगैरे संपले.
लाडू हवे वगैरे संपलं.
होय.
काही कणगे.
तू काय काय विकतं?
मी मुळा विकते.
मुळा कशी?
मुळा 15 रुपये.
15 रुपये पेंडी. किती खपले?
कलिंगड, चवळी, चवळीचा पाला आणि चवळी.
हो, किती खपली?
किती?
हां, होय.
3 खपली.
हो. तुम्ही काय विकताय?
मुळ्याची भाजी, मोहरीची भाजी आणि लाल भाजी.
हां,
वालीची भाजी, लाल भाजी, मुळा भाजी.
किती खपवलात?
माझे एक पण नाही खपत अजून.
एक पण नाही?
माझे एक खपलं.
मग चल मी घेतोय. ह्या ठेव, मुळ्याची भाजी ठेव. किती रुपये?
30.
हां,
30 आणि 10 आणि 20.
हां, मग 30 रुपयाची ह्या ठेव, मुळा भाजी.
माझी पण नाही.
पैसे सुटे होत?
नाही.
किती होत?
कायच नाही. बाजूच्याकडे पण नाही. बाजूच्याकडे पण नाही. तूच बाजूच्या माझ्या.
हे घे,
सुट्टे नाही माझ्याकडे.
सुटे कर.
सगळी दे भाजीची.
तू काय विकतो? हा, काय तर?
सुट्टे दे.
हा, मोहरीची भाजी किती खपवलं?
मोहरीची भाजी.
हा, 10 रुपयाची खपवलं फक्त. तुम्ही काय देतास? काय काय खपवतास? आणि आणि काय? कशी दिलात ती? चवळी कशी? 10 रुपये पेंडी. आणि ह्या का मुळो? 20 रुपये. चवळ्याची एक पेंडी माका ठेवा. ही बाई, ही पिशवी घे. आणि त्याच्याकडे ह्या असा माझी मुळ्याची पेंडी, ते पैसे दिले त्याका. तू काय खपवतो गो? काय काय आता?
तेंडली, भेंडी, लिंबू, केळी, बोंड आणि
पेंडली, तांदूळ, उकडे तांदूळ.
तांदूळ
उकडे तांदूळ एवढेच आणलं
आहेत आणि होय.
होय ना? हे कसले उकडे होते?
वालय
वालय. कसे ते?
ते.
40.
40 रुपये काय?
अर्धा किलो.
अर्धा किलो 80 रुपये किलो. उकडे ह्याच्यातले 1 किलो होत. हा, 1 किलो तांदूळ दी बघूया.
आम्ही कसं बोलतोय?
ही तेंडली कशी दिलं?
10.
10 रुपये 10. मग दी 10 बघूया.
ए यशस्वी, किती पैसे झाले जमा? मम्मीला विचारलं.
आई, पैसे किती झाले जमा?
तू काय घेऊचा व्हिडिओ मारतोय हे घेतो.
हो, घेतोय. एक बॉन्ड आहे बघा. हे बॉन्ड कसा?
पुढे
अरे ही बोल.
पुढे घे, पुढे.
ह्या काय? हे काय?
लिंबू नेऊन बघ.
काय आहे?
अरे लिंबा रस भारी आहे का लिंबांका?
होय का? चल, हे 4 लिंबा. हे बघ, 4 लिंबा घेतलंय बाबू. किती?
10 रुपये.
हे पैसे घे.
किती हे झाले? हे तांदूळ आहे.
60, 70, 70 झाले.
70 कसे जास्त झाले?
40 40 रुपयाचे तांदूळ आहेत ना.
80 झाले. 80 आणि 10 90
झाले. 90 आणि 10 100.
बरोबर.
आणि हे 400.
10 रुपये घे.
410 रुपये दे. त्यांना किती द्यायचे मामाना? 45 रुपये. काय काय घेतलं?
तुम्ही काय विकताय बाय?
भाजी घ्या भाजी.
हा
बाकी नाही.
आली ही एक पेंडी माका दी. खंय ती बघ.
लिंबाची
पिशवी ती बघ त्याच्याकडे.
हा बघ कशी पट काढता आमचो.
हय हय ठेव.
आणि हे 10 रुपये द्यायचे.
तू काय विकतो? सुरई तांदूळ कसे किलो ते? थांब थांब. हे 10 रुपये तुझे ना?
काय रवला? हे 10 रुपये घे.
हे किती रुपये पेंडी? 10 रुपये ना? हे घे.
बाकी घेतलंय रे.
एवढे नाही देणं. तुम्ही काय विकतात रे?
आम्ही
हां.
भरपूर वस्तू विकून झाले.
भरपूर झाले. काय काय विकलात तर सांग.
खोबरा,
ही घेवा.
केळी, उरवड्याची पानं, हळदीची पानं, कैरी, मुळा आणि आवळा.
चला, पिशवीत टाकून द्यावा. हा. पिशी नाही हा.
ओके.